नामांकनाचं काउंटडाऊन सुरू, शेवटचा मास्टर स्ट्रोक कोणाचा? भाजप आणि शिवसेनेची सावध खेळी, परस्परांच्या यादीकडे लक्ष. शेवटच्या क्षणी मोठ्या राजकीय घडामोडीची शक्यता. विटा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेचे आता काउंटडाऊन सुरू झालंय. अद्याप भाजप आणि शिवसेनेचे उमेदवार निश्चित न झाल्यानं इच्छुकांची झोप उडाली. मात्र शेवटचा मास्टर स्ट्रोक कोण टाकणार याची सर्वांनाच उत्सुकता लागली. विटा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी राजकीय आखाडा तापलाय. थेट नगराध्यक्षांसह एकूण नगरसेवक पदाचे सव्वीस उमेदवार निवडून जाणार आहेत. नगराध्यक्षपद हे ओबीसी महिला प्रवर्गासाठी आरक्षित आहे. दरम्यान पालिका निवडणुकीच्या निमित्तानं राजकीय पक्षांच्या अस्तित्वाची लढाई सुरू झाली आहे. शिवसेनेचे आमदार सुहास बाबर, भाजपचे फायर ब्रँड नेते आमदार गोपीचंद पडळकर आणि माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांची प्रतिष्ठा आता पणाला लागली. उमेदवारीसाठी भाजप व शिवसेनेमध्ये जोरदार लॉबिंग सुरू आहे. नगराध्यक्षपदासोबतच नगरसेवक पदही प्रतिष्ठेचं मानलं असून अखेरपर्यंत नेत्यांचे उंबरठे झिजवणं सुरू आहे. इच्छुक उमेदवारांसाठी यंदा ऑनलाईन सोबतच ऑफलाईन पद्धतीनं देखील नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची सुविधा देखील राज्य निवडणूक आयोगानं उपलब्ध करून दिली. त्यामुळं उमेदवारांना दिलासा मिळालाय. आज सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी नामांकन दाखल करण्यासाठी अखेरच्या क्षणापर्यंत लगबग राहील असं चित्र आहे. युती धर्माचे जोडे बाजूला ठेवून अपवाद वगळता भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजितदादा गट स्वतंत्र स्वबळावर विटा पालिकेची निवडणूक लढवित आहेत. तिन्ही पक्षातील इच्छुकांनी नामांकन दाखल केलंय. मात्र नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीचा तिढा अजून न संपल्यानं इच्छुकांची घालमेल वाढली. प्रमुख पक्षांपैकी भाजप आणि शिवसेना एकमेकांच्या यादीकडं लक्ष ठेवून असल्याचं दिसतंय. विटा नगरपालिकेच्या तेरा प्रभागातील सव्वीस जागा आणि थेट नगराध्यक्षपदासाठी निवडणूक होते. रविवार दिनांक सतरा नोव्हेंबर अखेर नगराध्यक्षपदासाठी सात तर नगरसेवक पदासाठी तब्बल एकशे चव्वेचाळ असे एकूण एकशे एक्कावन्न उमेदवारी अर्ज दाखल झालेत. आज सोमवार दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत आहे. बंडखोरी टाळण्यासाठी ही खेळी केली जात असतानाच परस्परांच्या गोटातील काही नाराज आपल्या गळाला लागतात का यावरून देखील शेवटच्या क्षणी जोरदार हालचाली होऊ शकतात. उमेदवारीच्या स्पर्धेत असलेल्यांपैकी शेवटचा मास्टर स्ट्रोक कोण टाकतो, कोण एबी फॉर्म खेचून आणतो याची उत्सुकता शिगेला पोहोचलीय.